नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगाव नगरपंचायतीत मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या नगरसेवकांचा आरोप, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन छेडण्याचा इशारा. कोरेगाव नगरपंचायतीच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या नगरसेवक असलेल्या प्रभाग क्रमांक 10 आणि 11मध्ये गेल्या 2.5 वर्षांमध्ये 1 रुपयाचा विकास निधी देण्यात आलेला नाही. राज्य सरकार जिल्हा नियोजन समितीमार्फत आलेला निधी देखील जाणीवपूर्वक देण्यात आलेला नाही. राष्ट्रवादीचे नगरसेवक असल्याने नगरपंचायतीतील सत्ताधारी आणि प्रशासन जाणीवपूर्वक अन्याय करत आहेत. माहिती अधिकार कायद्याखाली मागितलेली माहिती न देता अर्ज महिनोमहिने पेंडिंग ठेवले जात आहे. एकूणच नगरपंचायतीत मोठ्या प्रमाणावर गैरकारभार सुरू आहे. नगराध्यक्ष व मुख्याधिकारी त्यास जबाबदार आहे, अशी जोरदार टीका विरोधी पक्षनेते नगरसेवक हेमंत बर्गे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार विद्यार्थी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष प्रीतम बर्गे व सामाजिक कार्यकर्ते दिनेश सनस यांनी केली. नगरपंचायतीच्या छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात नगरसेवक हेमंत बर्गे यांनी बुधवारी सायंकाळी 5:15 वाजता पत्रकारांशी संवाद साधत नगरपंचायतीच्या गैरकारभाराचा पाढाच वाचला. नगरसेवक असून देखील माहिती अधिकारी कायद्याखाली केलेल्या अर्जाला केराची टोपली दाखवली जात आहे. एकाही अर्जाची माहिती दिली जात नाही. नगराध्यक्षा दीपाली बर्गे व मुख्याधिकारी विजया घाडगे यांनी मनमानी कारभार सुरू केला असून गेल्या 2.5 वर्षात आमच्या प्रभागाला निधी देताना दुजाभाव केला आहे. माझा प्रभाग हा मागासवर्गीय लोकसंख्या सर्वाधिक असलेला प्रभाग असताना देखील या प्रभागावर अन्याय करत प्रभाग क्रमांक 1 व 2 मध्ये कोट्यवधी रुपयांचा निधी देण्यात आलेला आहे. जाणीवपूर्वक पिण्याच्या पाण्यापासून देखील आमचे प्रभाग वंचित ठेवले जात आहेत. एकही पाण्याचा टँकर दिला जात नाही. सामान्य जनता आणि सामान्य कार्यकर्त्यांना सत्ताधारी गटात प्रवेश करण्यासाठी दबाव आणला जात आहे, असा आरोप हेमंत बर्गे व प्रीतम बर्गे यांनी केला. प्रीतम बर्गे यांनी नगरपंचायतीच्या गैरकारभाराविषयी सातत्याने अर्जाद्वारे मागणी करून देखील माहिती दिली जात नाही. संबंधित कर्मचाऱ्याकडे माहिती देण्यासाठी तगादा लावला आहे, तरी ते नगराध्यक्षा आणि मुख्याधिकाऱ्यांच्या दबावाखाली आहेत. ते आरोप जाणीवपूर्वक माहिती देत नाहीत, असा आरोप केला. दिनेश सनस यांनी बॅटरी घोटाळ्याचा विषय पुन्हा एकदा उकरून काढत नवीन बॅटरी खरेदीकरिता नगरपंचायतीमार्फत टेंडर प्रक्रिया राबवण्यात आली आहे.
या प्रक्रियेत सहभागी झालेल्या व्यावसायिकांना त्यांची बयाना रक्कम परत दिली गेली नसल्याचा आरोप केला. केळी विक्रेते व अन्य विक्रेत्यांना बॅटरी वितरक म्हणून टेंडर भरल्यानंतर त्यांचा बयाना रक्कम मात्र देण्यास नगरपंचायतीला जमते. आमची रक्कम जाणीवपूर्वक दिली जात नाही. आम्ही सतत तक्रार करतो म्हणून आमच्यावर अन्याय केला जात असल्याचा आरोप सनस यांनी केला. दरम्यान नगरसेवक हेमंत बर्गे, प्रीतम बर्गे व दिनेश सनस यांनी नगरपंचायतीमध्ये गैरकारभार सुरू असल्याचा आरोप करत याविषयी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करून त्यांच्याच कार्यालयासमोर कार्यकर्त्यांसह आंदोलन छेडणार असा इशारा दिला आहे.
ते नाराज कट्टरपणानं काम करत असले तरी बी त्यांना पाण्यावाचून वंचित ठेवलं जातं आहे. हे चुकीचं आहे. तुम्ही कोरेगावचे एक नागरिक आहात, कोरेगावचे एक सदस्य आहात आणि कोरेगाव आपला आहे अशा पद्धतीनं तुम्ही चाला. तुम्ही अशा पद्धतीनं तो आपला नाही, आपला पाहिजे असेल तर वा आमच्यात प्रवेश कर अशी दडीलशाही त्या आमच्या कार्यकर्त्यांवर करणं हे चुकीचं आहे. तर मी एवढंच प्रश्न सांगतो की बाबा कोरेगाव जे कामकाज चालू आहे ते चांगल्या पद्धतीनं कामकाज करावं हीच विनंती आहे.
नमस्ते, मी प्रीतम आनंदराव बर्गे. आज या ठिकाणी कोरेगाव नगरपंचायतीमध्ये गेले 2.5 वर्ष काम पाहत असताना कोरेगावातील एक नागरिक म्हणून मी आज आपणापुढं येत आहे की कोरेगाव नगरपंचायतीमध्ये आज काही कामासंदर्भात, काही अडचणीसंदर्भात मी अर्ज केले असता गेले 8-8, 7-7 महिने 20-20 अर्ज माझे पेंडिंग केलेले आहेत. जेणेकरून इथल्या लोकांनी मला नगराध्यक्ष असतील, CO madam असतील किंवा त्यांचे पदाधिकारी आणि त्यांच्या भोवतीचे आजूबाजूचे पदाधिकारी यांनी आमचे अर्ज पूर्णपणे वंचित ठेवलेले आहेत आणि आम्हाला कुठल्याही पद्धतीची माहिती न देता आज 7-7, 8-8 महिन्याला पेंडिंग करून अर्ज ठेवलेले आहेत की त्याचं कारण असं की आम्हाला माहिती निघाल्यानंतर इथलं गूढ काय तर बाहेर येईल आणि त्याचा त्यांना त्रास होईल. पूर्णपणे कोरेगाव नगरपंचायतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे आणि याच्या अनुषंगाने आम्हाला कुठलीही माहिती या ठिकाणी योगेश मदने असतील त्यांना आम्ही वारंवार विचारतोय की तुमच्यापाशी आमचे अर्ज पेंडिंग आहेत तर आम्हाला अर्जाची पूर्णपणे माहितीच्या अर्जाची माहिती द्या आणि आमचं आम्हाला काम पाहू द्या पुढचं, तरी कुठल्याही पद्धतीची माहिती देत नाही. नगरपंचायतीमध्ये प्रभाग क्रमांक 11मध्ये आज आम्ही त्या ठिकाणी काम करत असताना गेले 2.5 वर्षात आम्हाला नगराध्यक्ष असतील किंवा CO madam असतील यांनी कोणत्याही पद्धतीने 1 रुपयाचा निधीसुद्धा दिला गेलेला नाही. पण त्यांना आमच्या प्रभागातील लोकांची घरपट्टी, पाणीपट्टी वेळच्या वेळी पाहिजे की आर्थिक परिस्थिती नगरपंचायतीची सुधरल आणि त्याच्यासाठी कुठल्याही आमच्या प्रभागातल्या लोकांना 1 रुपयाची घरपट्टी, पाणीपट्टी कमी केली जात नाही. पण त्यांच्या गरजेसाठी काय लागतं. आज माझ्या प्रभागामध्ये 9 दिवस झालं पाणी येत नाही पिण्याचं आणि एकसुद्धा टँकर नगरपंचायतीचा येत नाही. वारंवार तक्रार करूनसुद्धा दिला जात नाही. याच्याकडे नगराध्यक्षांनी पूर्णपणे 2.5 वर्ष झालं माझ्या प्रभागात आलेच नाहीत त्या, पण पूर्णपणे पाठ फिरवलेले आहे. तर त्याच्यासाठी आम्ही शिव मॅडम असतील, नगराध्यक्ष असतील यांचा निषेध करतो मी. आणि येणाऱ्या काळात माझे अर्जाची जर माहिती दिली नाही तर मी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे जाऊन आंदोलन करणार, यो इशारा देतो. कोरेगाव शहरामध्ये गेले 2.5 वर्षामध्ये आमचे जर थकबाकी अर्ज असतील, आम्हाला जर त्याचे पोच भेटत नसतील, माहिती भेटत नसेल आम्हाला अर्जाची, अर्ज आम्ही आज माहितीच्या अर्जाने माहिती मागण्याचा प्रयत्न करून माहिती मागितली आहे तर आम्हाला कुठल्याही पद्धतीने माहिती भेटत नाही. तर सर्वसामान्य जनतेच्या किती अर्ज आले असतील कोरेगाव नगरपंचायतीला आणि किती निकाली काढले असतील ह्याचा बी जरा थोडासा जनतेने विचार करावा. या ठिकाणी कुठल्याही पद्धतीनं नगरपंचायतीमध्ये न्याय निवाडा केला जात नाही, कुणाचेही अर्ज बघितले जात नाहीत. डायरेक्ट आले की पोच द्यायची आणि इकडं कचरा कुंडीत टाकायची, एवढंच नियोजन या ठिकाणी केलं जातं. एवढंच सांगतो आणि थांबतो.
नमस्कार, मी दिनेश सनस, सामाजिक कार्यकर्ते. गेल्या 1.5 ते 2 महिन्यापासून आमच्या प्रभाग क्रमांक 12 आणि 13मध्ये पाणी येत नाही. पाणी आलं तर 10 ते 15 मिनटं पाणी येतं आणि वारंवार तक्रार केल्या किंवा नगरपंचायतीमध्ये सांगितलं तरी पाण्याची काही सोय होत नाही. 1-2 अधिकारी सोडले, सूरज मदने किंवा अजित बर्गेसारखे, तर कोणी फोन उचलत नाही, कोणी सहकार्य करत नाही. हे 1, 2, 3च कर्मचारी राहिलेत की ते आता सामान्यांचे फोन उचलतात किंवा त्यांना मदत करतात. दुसरा विषय असा की मी गेल्या 5-7 महिन्यापूर्वी बॅटरी संदर्भात पैसे भरले होते इथं बयाना रक्कम, किंवा आमच्या मित्रांनी 2-3 दुकानदारांनी पैसे भरलेले, त्यांची रितसर परत भरलेले पैसे रितसर मागणी केली तरी मग आम्हाला देत नाहीत ती, कारण की आम्ही विरोध यांच्या विरोध आम्ही यांना विरोध करतो म्हणून. आणि ज्यांना कोण केळवाले असेल, कोण बाटलेवाले असतील, त्यांचे पैसे यांनी त्यांना माघार देऊन टाकून, पण आमचे पैसे आम्हाला माघार देतात बॅटरी संदर्भातले. दुसरा विषय असा की आम्हाला माहिती अधिकारातले माझ्या जवळजवळ ते 5 ते 7 अर्ज आहेत की त्याची माहितीच देत नाहीत आपल्याला. अपील करा, अपिलात जावा, असे इतके असंख्य अर्ज पडले आहेत की ह्याची ती माहिती देत नाहीत. या संदर्भात एक कारवाई व्हावी, नाहीतर आम्ही याच्यात निवेदन एक कलेक्टर ऑफिसला मी आणि आम्ही सगळे कार्यकर्ते देणार आहे. ह्या अर्जांची ही काहीतरी विल्हेवाट लावा किंवा याची माहिती द्या आम्हाला या अर्जाची, एवढं सांगतो.
आज जे मागासवर्गीय बांधव आहेत त्या बांधवांना विकासापासून वंचित ठेवलं आहे, तर आम्ही मागासवर्गीय बांधव सर्व एकत्र घेऊन कोरेगाव नगरपंचायतवर जन आक्रोश आंदोलन करू व मागासवर्गीयांना जो अन्याय करतात व विकासापासून त्यांना आम्ही योग्य तो न्याय देऊ. आज मी कोरेगावचा नगरसेवक विरोधी पक्षनेता म्हणून काम करत आहे. तर आज माझी मुख्याधिकारी मॅडमला एकच विनंती आहे की आज 2.5 वर्षामध्ये जेवढे कोरेगाव नगरपंचायतमध्ये माहितीचे अर्ज आलेले आहेत त्या माहितीचे अर्ज 2.5 वर्षामध्ये निकाली कुठले निघाले आहेत, त्यानंतर तुम्हाला सांगतो माहिती अजून कुणाला अपुरी द्यायची आहे ह्याची शहानिशा करावी आणि मॅडमनी ताबडतोब ते माहितीचे अर्ज जेवढे आले त्यांचे लोकांना जो न्याय द्यायची व्यवस्था करावी. आज मी खऱ्या अर्थानं 5/1/2024 या तारखेला मी नगरपंचायतमध्ये माझ्या नावानं माहितीचा अर्ज दिलेला आहे. आज खऱ्या अर्थानं म्हणलं तर हा 5 महिने झालं ह्या अर्जाची मला, मी नगरसेवक असून सकाट ह्या नगरपंचायतमधनं मला माहिती दिली जात नाही. मग आज जर मी नगरसेवक असून जर मला नगरपंचायतमधनं माहिती देत नसत्याल तर आज सामान्य माणसांची तर काय परिस्थिती होत असेल, तर हे मुख्याधिकाऱ्यांनी जरा लक्ष देऊन ज्या लोकांचे अर्ज आहेत त्यांना न्याय द्यायची भूमिका घ्यावी ही सांगायची विनंती करतो.